आता सध्या बाजारामध्ये खूप भरपूर प्रमाणात आणि खूप स्वस्त अशी कोथिंबीर आलेली आहे, परंतु हीच कोथिंबीर जेव्हा आपलं हे हिवाळ्याचं सीझन संपतं तेव्हा खूप महाग होते. तर अशा वेळी आपण रोज रोज तर कोथिंबीर आणू शकत नाही, परंतु आपल्याला जेवणामध्ये कोथिंबीर तर हवीच असते. तर अशा वेळी काय बरं करावं जी कोथिंबीर आपण वर्षभरसाठी स्टोअर करू शकतो त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर मी ज्योती, आपलं JYOTI PATEKAR KITCHENमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर कोथिंबीर स्टोअर करण्यासाठी मी इथे एक जुडी ताजी हिरवीगार अशी गावठी कोथिंबीर घेतलेली आहे. तर कधी कधी काय होतं, बाजारामध्ये दोन प्रकारच्या कोथिंबीरी मिळतात. जी मोठे मोठी कोथिंबीर असते म्हणजे जी हायब्रीड असते ना, ती घ्यायची नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला कोथिंबीर घ्यायची आणि ही कोथिंबीर आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. फक्त हिचे कोवळी पानं आणि कोवळ्या काड्या घ्यायच्या आहेत. ही कोथिंबीर आपल्याला कट वगैरे अजिबात करायची नाही. फक्त हिचे जेवढ्या आपल्याला कोवळी पानं आणि कोवळ्या काड्या घेता येतील तेवढ्या घ्यायच्या. याच्यात जाड काड्या आपल्याला घ्यायच्या नाही, कारण मग ह्या लवकर वाळणार नाहीत आणि जर लवकर कोथिंबीरच्या काड्या वाळल्या नाहीत तर ह्यामध्ये ओलसरपणा राहील आणि ओलसरपणा राहिल्यामुळे हे कोथिंबीरला लवकर बुरशी लागेल. तर त्यामुळे अगदी छान आपल्याला खूप काळजीपूर्वक ही कोथिंबीर निवडून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने मी फक्त पानं आणि थोडेसे काड्या घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सर्व मी ही जुडी जी आहे ती साफ करून घेणार आहे. आता पाहू शकता मी कोथिंबीरची सर्व जुडी आहे ती एक पूर्ण अशी साफ करून घेतलेली आहे आणि एका परातीमध्ये काढलेली आहे. हिच्या कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत आणि फक्त पानं. आता ही कोथिंबीर धुवायची आहे आपल्याला 2 ते 3 वेळा, परंतु पहिल्यांदा आपल्याला ही कोथिंबीर कशी धुवायची आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे माठातलं आणि ह्यामध्ये मी 7 ते 8 असे बर्फाचे तुकडे घालणार आहे. हे पाणी एकदमच थंड आहे. तुम्ही इथे नळाचं किंवा टाकीचं पाणी अजिबात घेऊ नका. ते थोडं जरी गरम असलं तरी मग ही कोथिंबीर लवकर काळी पडू शकते आणि मग ही वाळल्याच्या नंतर जास्त काळी दिसू शकते. तर त्यामुळे अगदी थंडगार पाण्यात मी फक्त 2 ते 3 मिनटं ही कोथिंबीर छान अशी बुडवून ठेवणार आहे, कारण मग ह्यामध्ये जो काही कचरा किंवा जे मातीचे बारीक कण असतील ना ते सर्व तळाला बसतील. तर 2-3 मिनटासाठी मी ही कोथिंबीर अशीच ठेवणार आहे आणि मग 2-3 मिनटाच्या नंतर आपण ही पाण्यातून उपसून घेणार आहोत आणि मग हिला स्वच्छ करून घेणार आहोत. तर असं केल्याने काय होतं, जी कोथिंबीरीला लागलेली माती किंवा धूळ असते ती पाण्यामध्ये तळाला बसते आणि मग 2-3 मिनटाच्या नंतर हाताने आपण अगदी वरच्यावर ही उपसून घ्यायची आहे. तर अगदी अलगद हाताने ही कोथिंबीर थोडीशी अशी एकसारखी करून घ्यायची पाण्यामध्ये आणि वरच्यावर ही चाळणीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. सर्व जी घाण आहे कोथिंबीरमधली किंवा जी माती आहे ती तळाला जाऊन बसते. हे पहा, तर पाणी किती अस्वच्छ झालेलं आहे पाहू शकता. ह्याची जी माती धूळ होती आणि जे राहिलेले काही काड्या वगैरे होत्या कोथिंबीरचे त्या सर्व तळाला बसलेल्या आहेत. आता हे पाणी आपल्याला बदलून घ्यायचं आहे आणि अशा थंड पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा आपल्याला ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर कोथिंबीर मी इथे स्वच्छ अशी 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे आणि मग चाळणीमध्ये ही कोथिंबीर आपल्याला अर्ध्या ते पाऊण तास आपल्याला ही अशीच निथळत ठेवायची आहे, म्हणजे हिचं सर्व जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सर्व निघून जाईल. तर पाहू शकता मी कोथिंबीर स्वच्छ धुवून हिला चांगली अशी निथळत ठेवली होती. आता ही आपल्याला सुकवून घ्यायची आहे आणि या कोथिंबीरमधलं जे धुतलेलं पाणी होतं ते सर्व निघून गेलेलं आहे आणि एकदम स्वच्छ झालेली आहे. तर आता एखाद्या कॉटनच्या कापडावर किंवा ओढणीवर आपल्याला ही अशी पसरवून घ्यायची आहे कोथिंबीर. पूर्ण हिला वेगळी वेगळी करायची जेणेकरून ही लवकर सुकेल. आणि लक्षात ठेवा, ही कोथिंबीर आपल्याला अजिबातच उन्हात सुकवायची नाही, तर फक्त पंख्याखाली सावलीमध्ये ही कोथिंबीर आपल्याला सुकवून घ्यायची आहे. जर तुम्ही ही कोथिंबीर उन्हामध्ये वाळवली तर मग ही पिवळी पडू शकते. तर कोथिंबीर आपल्याला अजिबात पिवळी वगैरे करायची नाही किंवा काळी देखील, फक्त आपल्याला ही सावलीमध्ये 1 ते 2 दिवसासाठी सुकवून घ्यायची आहे. आणि ही पसरवल्याच्या नंतर आपण एखादा टिश्यू पेपर किंवा कॉटनचा रुमाल घ्यायचा आणि मग जे वरचं एक्स्ट्रा जे म्हणजे काही जर ओलसरपणा असेल या कोथिंबीरमध्ये तो पूर्ण असं सुकवून घ्यायचा. हिला थोडीशी अशी हाताने दाबून घ्यायची. हे पहा, मी सर्व अशी कोथिंबीर पसरवून घेतलेली आहे आणि थोडीशी ही वेगळी वेगळी पसरवायची म्हणजे लवकर सुकेल. तुम्हाला ही कोथिंबीर वाळवण्यासाठी 1 ते 2 दिवस किंवा त्यापेक्षा थोडासा जास्त दिवस देखील लागू शकतात, पण इथे आपली कोथिंबीर 2 दिवसातच छान अशी सुकली जाते. परंतु थोडी जरी तुम्हाला वाटली थोडीशी ओलसर आहे तर तुम्ही जास्त दिवससुद्धा सुकवू शकता. पाहू शकता मी घरातच इथे वाळत घातलेली होती कोथिंबीर आणि एक दिवस झालेला आहे. एक दिवसामध्ये कोथिंबीर आपली छान सुकलेली आहे, परंतु हिच्या ज्या काड्या आहेत ना त्या थोड्याशा ओलसर आहेत, तर हिला आपण आणखीन एक दिवस सुकवणार आहोत. आणि ही थोडीशी जरी ओलसर असली तरी मग हिच्या ज्या काड्या आहेत आपण ठेवलेल्या त्या एकमेकामध्ये अशा गुंतल्या जातात, त्या थोड्याशा ह्या वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. तर ही कोथिंबीर तुम्ही सकाळच्या फक्त कोवळ्या उन्हामध्ये ठेवली तरी देखील छान सुकू शकते. हिला अजिबात कडक ऊन आपल्याला लागू द्यायचं नाही. तर हे पहा, छान असं कोथिंबीरचा आपला चुरा होतो आहे. तर आणखीन आपल्याला 1 ते 2 दिवस ही कोथिंबीर सुकवावी लागणार आहे. थोडासा ह्यामध्ये ओलसरपणा बाकी आहे, तर ह्या कोथिंबीरीला थोडासा कमी जास्त दिवस लागू शकतात, परंतु ही कोथिंबीर चांगली सुकवून घ्या. अजिबात घाई वगैरे करू नका, कारण हिला आपल्याला वर्षभरासाठी साठवून ठेवायचे आहे. आता हे माझा तिसरा दिवस आहे. 2 दिवस मी कोथिंबीर सुकवून घेतली होती. तर पाहू शकता कोथिंबीर छान सुकलेली आहे आणि हिच्या काड्यासुद्धा सुकलेल्या आहेत. याचा छान असा चुरा होतो आहे. हे पहा, खूप छान सुकलेले आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे मिक्सरवर देखील ही ग्राइंड करू शकता, परंतु मी इथे मिक्सरवर वगैरे दळणार नाही, हातानेच हिचा छान असा चुरा होतो आहे. अशाच पद्धतीने आपण जर हाताने ही कोथिंबीर चुरून आमटी, भाजी किंवा डाळीमध्ये जरी वापरली तरी देखील हिचा सुगंध खूप सुंदर असा येतो. हिला मिक्सरमध्ये वाटायची वगैरे काही गरज लागत नाही. ज्याप्रमाणे आपण कसुरी मेथी हाताने कुस्करून अशी भाजीमध्ये टाकतो, अगदी त्याच पद्धतीने आपण ही कोथिंबीर देखील टाकू शकतो. खूप सुंदर याचा चुरा बनतो आहे आणि खूप छान आपली कोथिंबीर इथे वाळलेली आहे. तर तुम्हाला जर जास्त प्रमाणात कोथिंबीर वाळवायची असेल तर तुम्ही जास्त जुड्या आणून कोथिंबीरीच्या ही जास्त अशी स्टोअर देखील करू शकता. हे पहा, खूप सुंदर. तुम्हाला हवं तर तुम्ही ही कोथिंबीर चाळून देखील घेऊ शकता, परंतु मी अशीच कोथिंबीर ही बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आणि ही जी आपली एवढी कोथिंबीर आहे ती आपल्याला महिनाभर तरी चालू शकते, कारण आपलं अगदी थोडीशीच कोथिंबीर लागू शकते, कारण हिचा सुगंध खूप सुंदर येतो. तर ही कोथिंबीर आपली कशी स्टोअर करायची आणि कशी वाळवायची, कशी धुवायची त्याची मी डिटेल रेसिपी तुम्हाला आज सांगितलेली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा ही म्हणजे जी कोथिंबीर आहे तिची सुकवण्याची प्रोसेस नक्की अशाच पद्धतीने करा. ही वर्षभरसुद्धा खराब होत नाही, जास्ती प्रमाणात तुम्ही करून ठेवू शकता. आणि हिला असे एअरटाईट कंटेनरमध्ये भरलं तर अजिबात ही कोथिंबीर खराब होत नाही. हिला फ्रीजमध्ये वगैरे काही ठेवायची गरज नाही आहे. फक्त एकच लक्षात ठेवा, ज्या बरणीमध्ये किंवा ज्या कंटेनरमध्ये तुम्ही ही कोथिंबीर स्टोअर करणार असाल ती स्वच्छ आणि कोरडी करूनच घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही ही कोथिंबीर जर स्टोअर करून ठेवली तर वर्ष दोन वर्ष ही अजिबात खराब होत नाही. आणि जेव्हा कोथिंबीरीचा सीझन नसेल तर तुम्ही ही कोथिंबीर अगदी छान पद्धतीने वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपली ही आज कोथिंबीरीची संपूर्ण पद्धत मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे आणि समजावून देखील सांगितलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्यात अशा पद्धतीने ही कोथिंबीर नक्की एकदा सुकवून पहा आणि मग स्टोअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर JYOTI PATEKAR KITCHENला लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.